पुढचा प्रश्न आहे, टिशू कल्चर रोपांचा खरंच फायदा होतो का? हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे. टिशू कल्चर रोपांचा मित्रांनो खरंच आपल्याला फायदा होतो. कारण का, टिशू कल्चर रोपांमध्ये त्या पिकामधले किंवा त्या व्हरायटीमधले, आता शहाऐंशी झिरो बत्तीस जर बघितली तर त्या व्हरायटीमधले ओरिजिनल गुणधर्म जे आहे ते ओरिजिनल गुणधर्म टिकवून ठेवले जातात. म्हणजे तुम्ही जर बघितलं अनुवंशी तुम्ही जर बघितलं तर एकोणीसशे शहाण्णव साली जसा शहाऐंशी झिरो बत्तीस आला तसाच शहाऐंशी झिरो बत्तीस आत्ता पण मिळू शकतो फक्त या टिशू कल्चर लोपा रोपांच्यामुळे. म्हणजे जेनेटिकल प्युरिटी जी आहे ती जेनेटिकल प्युरिटी मेंटेन ठेवली जाते आणि त्याचा फायदा नक्की होतो. मात्र टिशू कल्चरची रोपं जी तिसऱ्या स्टेजची वगैरे वापरा म्हणून सांगितलं जातं तर ते पूर्णपणे बंद करा, कारण चौथ्या पाचव्या स्टेजपर्यंतच रोपं वापरायची आणि तिसऱ्या स्टेजची तुम्ही नेऊन लावली तर तुम्ही ते बियाणे किती दिवस वापरणार. यासाठी दुसऱ्या स्टेजच्या टिशू कल्चर रोपांचा वापर करा. ही रोपं तुम्हाला आपल्या गन्ना मास्टर ऊस रोपवाटिकेमध्ये उपलब्ध आहेत. आपल्या गन्ना मास्टर ऊस रोपवाटिकेचा नंबर आहे, तिथं तुम्ही संपर्क करा आणि अशी रोपं तुम्ही उपलब्ध करून ऊसाच्या लागवडीसाठी वापरू शकता.